जबरदस्त अशी चिकनची ग्रेव्ही. दिसायला तर एक नंबरच दिसते, पण चवीला मात्र भन्नाट लागते. नाही कांद्या खोबऱ्याचं वाटण, नाही टोमॅटोचं, तरीसुद्धा ही ग्रेव्ही एकदम घट्टसर आणि लबाबदार बनते. तर वेळ न घालवता या रेसिपीची सुरुवात करूया. तर मी इकडे हे अर्धा किलोचं चिकन घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून देखील घेतलेलं आहे. आता आपण दरदरीत एक वाटण तयार करूया. त्यासाठी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 खडा आल्याचा, 2 हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर आणि 1 चमचा जिरं. हे सर्व साहित्य पहिला ठेचून घेऊया. नंतर आपल्याला हे दरदरीत वाटून घ्यायचं आहे. दरदरीत जर आपण हे वाटून घेतलं ना की त्या ग्रेव्हीला आणखीन चांगली टेस्ट येते. हे आपलं वाटण देखील वाटून झालेलं आहे. आपण हे तयार केलेलं दरदरीत वाटण चिकनला लावून घेऊया आणि 15 मिनिटासाठी झाकण देऊन ठेवूया. जर तुम्हाला इथे अर्ध्या तासासाठी ठेवायचं असेल तरीसुद्धा ठेवू शकता. हे इकडे आपलं चांगलं मिसळून झालेलं आहे. आता आपण त्यावर हे झाकण देऊया. चिकनची ग्रेव्ही बनवण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यात मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता आपण खडे मसाले घालूया. 2 दालचिनी, वेलची 2, 2 ते 3 लवंग आणि 2 तेजपत्ता. हे चांगले परतवून झाले की त्यामध्ये आपण 2 मध्यम बारीक चिरलेले कांदे घालूया आणि छानपैकी एकजीव करून घेऊया. जोपर्यंत हा कांदा मऊसर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे आहे. तुम्ही इकडे बघू शकता कांद्याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि मऊपणा पण आलेला आहे. आता आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घालूया. मॅरिनेट केलेलं चिकन या कांद्यामध्ये आपण छानपैकी परतवून घेऊया. जोपर्यंत ह्या चिकनचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण ह्याला 5 ते 6 मिनिटे झाकण देऊन ठेवूया. तुम्ही इकडे बघू शकता ह्या चिकनचा रंगसुद्धा बदललेला आहे. चिकनला जर तुम्ही अशी वाफ काढून घेतली की त्याचा उग्रवास निघून जातो. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा घरगुती मसाला आणि 2 चमचे चिकन मसाला मी इथे घालत आहे. चिकन मसाला तुम्ही कुठल्याही कंपनीचा वापरला तरीसुद्धा चालेल. आता आपण हे सर्व मसाले एकजीव करून घेऊया. यामध्ये आपण चिकन मसाला घातलाय त्यामुळे ह्या ग्रेव्हीची एक मस्त टेस्ट येणार. चिकन मिक्स करताना आपण गॅस मोठा ठेवूया. एकदा मिक्स करून झालं की स्लो करूया. इथे आपलं चिकनसुद्धा छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्याला 2 ते 3 मिनिटे वाफेवर शिजवून देऊया. तुम्ही इकडे बघू शकता हा मसाला देखील छानपैकी शिजलेला आहे आणि तेलसुद्धा वर आलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये अर्धा किंवा पाऊण ग्लास पाणी घालूया. जर तुम्हाला 1 ग्लास पाणी घालायचं असेल तरीसुद्धा घालू शकता. आता पळीच्या मदतीने छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. आता आपण या चिकनला उकळी काढून घेऊया. त्यासाठी आपण ह्यावर झाकण देऊन ठेवूया, जेणेकरून हे चिकन आपलं लवकर शिजेल. आता आपण झाकण उघडून बघूया. छानपैकी अशी उकळी आलेली आहे आणि ग्रेव्हीसुद्धा मस्त तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया.
पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. अजून एकदा आपण ह्याची उकळी काढून घेऊया, म्हणजे आपलं चिकन तयार होणार. मस्त अशी उकळीसुद्धा आलेली आहे. आता आपण यामध्ये वरून थोडी चिरलेली कोथिंबीर घालूया. काय मस्त असा सुगंध पसरलेला आहे. यामध्ये आपण कुठलंही कांदा, खोबरा, टोमॅटोचं वाटण घातलेलं नाही आहे, त्यामुळे या चिकनचा एकदम मस्त असा सुगंध पसरलेला आहे. जेव्हा आपण वाटण घालतो त्यामुळे चिकनला थोडं वाटणाचा वास येतो, पण यामध्ये आपण काहीच घातलेलं नाही आहे, म्हणून या चिकनची एकदम भारी आणि वेगळीच टेस्ट येते. आणि हे चिकन अवघ्या 6 ते 7 मिनिटात तयारसुद्धा होतं. ही आपली झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि एकदम चविष्टसुद्धा. ही ग्रेव्ही बघून तुमच्या तर तोंडाला नक्कीच पाणी सुटलेलं असेल. आता आपण एका बशीमध्ये काढून घेऊया. तुम्ही ही चिकनची ग्रेव्ही चपाती, तांदळाची भाकरी किंवा गरम गरम भातासोबत सुद्धा खाऊ शकता. अप्रतिम लागते आणि मेन म्हणजे हॉटेलसारखी टेस्ट येते. हॉटेलमध्ये जायची गरजच भासणार नाही जर तुम्ही अशी ग्रेव्ही तयार कराल तर. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा. धन्यवाद.